वराह याला आपल्या मराठी भाषेमध्ये डुक्कर म्हणतात. हा डुक्कर देव, या डुक्कर देव म्हणजे आपल्या विष्णूचा एक अवतार आणि त्या विष्णूच्या अवताराची म्हणजे डुक्कर देवाची जयंती साजरी करावी म्हणून ज्यांचा आत्मा तळमळला असे ते नव हिंदुत्ववादी नितेश राणे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे मागणी केली आहे. आणि ती मागणी म्हणजे की या डुक्कर देवाची जयंती साजरी करावी आणि त्या जयंतीमध्ये जर कोणाचा जर अडथळा आला तर मग आपण बघून घेऊ, असं हे नितेश राणे म्हणाले. म्हणजे डुक्कर देवांच्या चरणी नतमस्तक झालेले नितेश राणे यांचा आत्मा फार तळमळतोय. हिंदू धर्मावरती विष्णू अवतारावर आलेलं संकट त्यांना त्यांचं स्वतःचं मंत्रीपद सुद्धा संकट वाटायला लागलंय. कारण ह्या विष्णू अवतारावरचं हे संकट म्हणजे त्यांचं मंत्रीपद आहे, ते मंत्री खातं आहे, मत्स्य खातं. अरे पहिला अवतार म्हणजे विष्णूंचा पहिला अवतार कोणता, तर तो म्हणजे मासा. आणि त्या मत्स्य अवतारामध्ये हे जर हजारो कोळी बांधव समुद्रामध्ये जातात, जाळ्यामध्ये या विष्णूच्या अवताराला पकडतात आणि आणून विकतात. आणि हे पाहून या आमच्या नितेश राणेंचा आत्मा एवढा तळमळतो. नितेश राणे माशाला शिवत सुद्धा नाहीत, मांस खात नाहीत, माशाला शिवत नाहीत, कासवांची शिकार बंदी आणली आहे त्यांनी. आणि आता त्यांनी देवेंद्र फडणवीसांकडे स्वतःच जे मंत्रीपद आहे ते म्हणजे विष्णू अवतारावर आलेलं गंडांतर म्हणजे या अधर्मी राज्याच्या म्हणजे या सरकारच्या अधर्मी सरकारच्या काळामध्ये नितेश राणेंचा धर्मात्मा किती तळमळतोय की त्यांनी आता हे आपलं खातं म्हणजे मासे खाण्यावर बंदी घालावी, मासे पकडण्यावर बंदी घालावी, कासव पकडू नये, तो विष्णूचा अवतार आहे, त्याची पूजा बांधावी आणि डुक्कर देव याला संरक्षण मिळावं. कारण जंगलामध्ये हे आमच्या राहणारे हे डुक्कर देव आहेत, हे हा विष्णूचा अवतार, त्याच्यावर जर कुणी अन्याय करत असेल, त्याला कुणी जर शेतकरी यापुढे विचार करून बघा, करंट देऊ नका, त्याला मारू नका, शिकार करू नका, हे आपल्या धर्मावरचं संकट आहे, तो आपला विष्णूचा अवतार आहे ना हो. अहो कासव हा आपला विष्णूचा अवतार. मग जशी आपण रामाचा अवतार, परशुरामाचा अवतार, वामनाचा अवतार त्यांची पूजा करतो, अगदी तसंच या नितेश राणेंना हे विष्णूचे अवतार म्हणजे अतिशय प्रिय अवतार. आणि त्याच्यासाठी त्यांनी आता मासे बंदी पकडण्यावर बंदी घालावी, त्यांनी ते खाण्यावर बंदी घालावी, कासव पकडण्यावर बंदी घालावी. ते कुणी खात असेल तर जे लोक खरोखर जर विष्णूचे अवतार म्हणजे माशा हा विष्णूचा अवतार जर असेल आणि कुणी जर खात असेल तर त्याला हिंदू म्हणून घेण्याचा अधिकार कसा राहील हो?
हा, का म्हणावं त्याला आपण? त्याला हिंदू म्हणता येईल का? आणि जर खरंच जर तो खात असेल तर मग तो काय आता काय म्हणावं त्याला? ते कासव कासवाचं मांस सुद्धा खाणारी लोक आहेत हो या जगामध्ये. आणि हे डुक्कर देवाला सुद्धा त्रास देणारी, पकडणारी काही जमाती या आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये सुद्धा आहेत. आणि त्याच्यामुळं डुक्कर देवाच्या जयंतीबरोबर जशी जयंती साजरी करण्यासाठी या नितेश राणेंनी आपल्या मागणी केली आहे मुख्यमंत्र्यांकडे, अगदी तशीच मागणी त्यांनी या मासे मासेचं ते खातं त्यांच्याकडेच आहे, त्याच्यामुळं त्यांना आता त्यांनी राजीनामा पटकन देण्याची म्हणजे सूत्रांच्या माहितीनुसार त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे मागणी केली की हे माझं खातं घेऊन टाका, हे खातंच नको, हे बंद करा, कारण हे विष्णूच्या अवतारावर आलेलं गंडांतर आहे, विष्णूच्या अवतारावर आलेलं संकट आहे. आणि म्हणून हे खातं सुद्धा कुणी मासे खाऊ नये, मासे पकडू नये, कुणी कासवांना त्रास देऊ नये, कुणी जंगलामध्ये डुकरांना त्रास देऊ नये, म्हणून आमच्या या नवहिंदुत्ववादी नितेश राणेंनी आता विष्णूंच्या अवताराचं रक्षण करण्याचा विडा उचललाय. त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अतिशय खंबीरपणे साथ देऊन आपली सरकारची भूमिका नक्कीच जाहीर करतील. आणि जर खरोखर अधर्मी जर त्यांना म्हणून घ्यायचं नसेल सरकारला, तर नितेश राणेंच्या त्या वराह देवतेकडे म्हणजे डुक्कर देवाकडे, कुर्म देवतेकडे म्हणजे त्या कासव देवाकडे आणि माशाच्या देवाकडे सुद्धा अगदी जसं राम, वामन, परशुरामाकडे बघितलं जातं अगदी तसंच या अवताराकडे सुद्धा बघितलं जाईल. आणि हे सरकार खरोखर धार्मिकतेचं तत्वाचं पालन करतंय आणि हिंदूंना खऱ्या अर्थानं संरक्षण देणारं हे सरकार आहे, हे देवेंद्र फडणवीस नक्की सिद्ध करतील. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.